संजयजी धुमाळ यांच्या सत्कार समारंभाला या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य सुरेश खोपडे साहेब, त्याचबरोबर रामराव पवार साहेब, बुरसे साहेब, सी शेखर साहेब, आमचे सन्माननीय नारायणजी पवार, अरुण पाटील, आमच्या मा नगराध्यक्ष वाळेकर मॅडम, शरद पाटीलजी, डोळस साहेब, गाडे साहेब, सदाशिव निकम साहेब, सोनवणे साहेब आणि समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींना, मला वाटतं मगाशी या ठिकाणी शेखर साहेबांनी सांगितलं की यांना निवृत्त कोणी केलं, कारण त्यांच्याकडे बघून त्यांचं निवृत्तीचं हे दिसत नाही, ते निवृत्त होणार नाहीत अशी पण मला खात्री आहे. कारण शेवटी पोलीस खात्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही जी काय सेवा करतो तर मला वाटतं सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी एखादा अन्याय झालेला असेल तीच सर्व जी कामं आहेत तीच मला वाटतं या पोलीस खात्यामधून केली जातात. म्हणजे ते ड्रेसवरती काम करत असतात, आम्ही विदाऊट ड्रेस काम करत असतो. आणि हे काम करत असताना आज या ठिकाणी मला वाटतं एकोणीसशे पंच्याण्णव साली त्या ठिकाणी त्यांनी त्यांची कारकीर्द सुरू केली आणि आज बत्तीस वर्ष ते या संबंध या महाराष्ट्रासाठी, देशासाठी त्या ठिकाणी ते सेवा देत आहेत. आणि त्या त्या विभागात ज्या ठिकाणी त्यांनी कामं केली होती त्या पोलीस खात्याच्यातून आज सर्व त्या विभागातून संबंध ही माणसं त्यांच्यावरती प्रेम करणारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे वारकरी सुद्धा या ठिकाणी आहेत, कोळी बांधव आहेत, सर्व स्तरातली माणसं आहेत. आज त्यांच्या गावाकडून सुद्धा लोक आलेले आहेत. हे खरोखर प्रेम असतं आणि ते प्रेम आपण दाखवलेलं आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. एक कर्तव्यदक्ष असा एक अधिकारी ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, वेगवेगळे पुरस्कार त्या ठिकाणी राज्यपालांच्या हस्ते मिळाला, असे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. परंतु या पुरस्काराच्या मागे असणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी असतील, कारण शेवटी जो पोलीस खात्यातला अधिकारी असतो, पोलीस असतो, त्याचबरोबर कुठला समाजसेवक असतो, जो काही त्रास असतो तो मला वाटतं घरच्यांना जास्त असतो बाहेरच्यांपेक्षा, आणि तो त्रास ते लोक सहन करत असतात, म्हणून असा एक कर्तव्यदक्ष अधिकारी आपल्या या राज्याला मिळतो. त्यांचं श्रेय त्यांचे आई वडील असतील, त्यांच्या पत्नी असतील, त्यांची मुलं असतील, हे खरोखर श्रेय त्यांना जातं. आणि हे करत असताना तुम्ही बघितलं असेल आजच्या परिस्थितीमध्ये जी काही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे, पोलीस खात्यावरती किती दबाव असतो, कशा पद्धतीने एखाद्याला न्याय द्यायचा असेल तर किती प्रेशर खाली काम करून त्यांना द्यावा लागतो. आणि त्याही परिस्थितीमध्ये धुमाळ साहेब आमच्या ठाण्यामध्ये या ठिकाणी कार्यरत होते. मला वाटतं एकही असा माणूस नाही की धुमाळ साहेबांच्याबद्दल कुठलाही राजकीय पक्षाचा कुठला कार्यकर्ता की त्यांनी कोणाला असं दाखवलं नाही की मी यांना फेवर करतो त्यांना फेवर करतो. आणि अशा पद्धतीने धुमाळ साहेबांनी मग ते करोनाच्या काळातले काम असेल किंवा एखाद्याला न्याय देण्याचा असेल, अशी कित्येक उदाहरणं आहेत. एखादा संसार दुभंगलेला असेल, त्या संसाराला एकत्र आणून कशा पद्धतीने त्याला न्याय देता येईल, एखाद्यावर अन्याय झाला असेल तो अन्याय कसा दूर करता येईल, असे दिवस रात्र काम करणारे आमचे सन्माननीय संजयजी धुमाळ यांना मी ठाणे शहराच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि एक पहिली इनिंग तुमची झालेली आहे, आज त्याचा सत्कार या ठिकाणी होत आहे. आणि ते सत्कार होत असताना मी आदरणीय धुमाळ साहेबांना विनंती करेल की तुमचं असंच समाजकार्य त्या ठिकाणी चालत राहू द्या आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की तुमच्या हातून अशीच समाजाची सेवा त्या ठिकाणी होऊ द्या. आणि परत एकदा सर्व आपल्या कुटुंबियांना तुम्हाला हे काम करण्याची शक्ती, या समाजाचं चांगलं काम करण्याची शक्ती देवो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.